पेटून उठला मर्द मराठा, हटणार नाही माग,
हटणार नाही माग, हटणार नाही माग.
एक एक मावळा शिवबांचा आहे, आहे रे ठाण्या वाघ.
तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण, तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण.
पाटील म्हणले 30 दिवस 40 घी, पण पुन्हा मी गप बसणार नाही. ह्यांना वाटलं आपलं खोटं नाटक गुंडाळायचं, खोटं नाटक, खोटं खोटं काहीतरी आपलं ह्यांना आश्वासन द्यायचं. पूर्वीच्या काळामध्ये एक वर जाग्या होता. वर जाग्या म्हणजे कळतं का तुम्हाला? <laughs> कुठं जायचं आणि भंडारा दिसला की रेटून खायचं आणि निवांत घरी येऊन झोपायचं. ते देवळात आलं, देवळात आलं आणि देवाच्या पाया पडला. म्हणला देवा आज काय चांगला भेट मिळाला तर लय बरं होईन वा. देव बी त्याच्या बऱ्यावर होता. शेजारीच एका चांगल्या माणसाचं घर होतं. बिचाऱ्याला लेकरू नाही, बाळ नाही, एक कुणीच नसल्यामुळं आपलं दोघंच हे का नाही, दोनच तोंड आणि भजन बोंड चांगलं करून खात होते ते रोजची रोज. याला वास आला घरातून, आर मला बेत चांगला दिसतं. <laughs> मला राम भाऊ राम राम. ते म्हणले वा वा राम राम, या या या, घ्या दोन घास. ते मला आता जेवणार नव्हतो पण तुम्ही म्हणतात म्हणून <laughs> जेवतो. मला दोन घास. बसलो आणि 6.5 चपात्या खाल्ल्या. बरं हे झालं एक दिवस. दुसऱ्या दिवशी परत त्याच ठेप्याला देवळात हजर. म्हणला देवा कालच्या सारखा हिशोब आज बी लागू दे. परत तिकडून वास येतच होता, भांडे वाजतच होते, दोनच माणसं ताट वाढणार तेवढ्यात राम राम. बरं एक दिवस दोन दिवस. बरं त्यांनी जेवायला बसल्यावर कुणी म्हणतं ना घ्यान दोन घास, हे दोन घास म्हणून बसायचं आणि 6.5 चपात्या खायचं. एके दिवशी यांनी ठरवलं, म्हणले हे काय बरं नाही गाड्या आता 4-2 दिवस ठीक होतं, पण 10-12 दिवस यांनी सप्ताह सुरू केलाय. यायचो जेवायचं आणि जायचं. मग ते म्हणले आज याचा का नाही निटुबास लावायचा. दोघांनी प्लॅन केला महाराज. ते म्हणला स्वयंपाक असा बनव. ती म्हणली विचारच करू नका तुम्ही. ठरवलं त्यांनी कुरडया पापड्या भजे सगळा बेत हे का नाही, आमटी पुरणपोळीचा बेत असं सगळं बनविलं. आणि बनविल्यानंतर ते ताट त्यांनी वाढले. <laughs> त्याला वाटलं इथून पुढं नाही मिळालं तर हरकत नाही, पण आजचा बेत जाऊन निघडणू, पापड्याचा आणि भज्याचाच वास यायलाय. आलं ते रामभाऊ राम राम. ते म्हणले राम राम. यांनी बेत करून ठेवला होता आधीच. ते आलं जेवायला ह्यांच्या संग बसलं, पण यांचं ठरलं होतं ना. ते म्हणतं ए आमटीला मीठ का कमी टाकलास? कोण म्हणतं? मालक बायकोला. त्यांचं ठरलेलं. आता यांनी तर बोटही बुडविल नाही आमटीत अजून.
<laughs> म्हणतं मीठ का कमी टाकलंस? ती म्हणली का गपचीप काय झालं उली तुली कमी झालं म्हणून. हे जे टिकूर घेऊन उठलं बरं का गिरी महाराज, मारायला बायकोला, ती पळाली मधल्या घरात, मधल्या घरात पळाली. ह्यांचे लागले भांडण. आता हे म्हणतंय ह्यांना बी काय आजच भांडायचं होतं का काय हो, एवढा बेतपुडी खाता येईना, नवरा बायको मध्ये भांडत येईन, खावा तरी कसं ये ना. आणि ती मधून खिडकीतून बघायची, यांनी असा हात पुडी केला की ते गादीवर काठी हाणायचं, राप करून अशीच हाणायचं बघा. ती म्हणजे मेले गाय, ती बी आरडायची बायको बी, याचा तसाच हात. दुसऱ्या वेळेस भज्याला हात लावला, डबल काठी रपकन, मेले मेले म्हणून ती आरडायची. हे गपचिप उठलं आणि नीट दाराच्या बाहेर. मला इतकं बिल्ला जेवणी खाणं बराबर नाही. हे गेलं महाराज, हे गेलेलं ह्यानी देवळीतूनच बघितलं आणि हसत आणि टाळ्या वाजवीतच आले एकामेकाला. बाहेर येऊन ती म्हणती हा जमला का नाही बेत? ते म्हणला मग म्या बी तुला खोटा खोटाच हाणला का नाही? ती म्हणली मग मी काय खरी रडत होते का काय, मी बी खोटा खोटाच रडले का नाही? ते दाराच्या बाहेरच होतं, ते म्हणतं मी बी खोटा खोटाच गेलो का नाही? डबल आलं महाराज ते आणि जेवलं. तसं ह्यांचं काय ठरलं होतं माहिती का, खोटं खोटच द्यायचं. अरे पण इथं खोटं चलत नसतंय का, हाला एक नंबरी सोनार आहे, डुप्लिकेट दागिना हातच लावित नाही. विठाला विठाला हातात इथं GR येत होते, इथं आदेश येत होते, पण त्याच्यात मेका मारलेल्या होत्या. काय मेका? जरांगे पाटील म्हणत होते तुम्ही काही जरी केलं ना तर आम्ही काही आरक्षण घेतल्याशिवाय सोडणार नाही म्हणजे नाही. असं जर का नाही ना दिलं भाऊ तर तुमच्या छातीवर बसून का व्हायना आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही.
शपथ घेतो शिवबाची आम्ही, हो शपथ घेतो शिवबाची आम्ही, आणू नका तो क्षण.
शपथ घेतो.
तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण. तुमच्या छातीवर बसून घेऊ मराठा आरक्षण.
तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण. तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण. पेटून उठला मर्द मराठा, हटणार नाही माग,
हटणार नाही माग, हटणार नाही माग.
एक एक मावळा शिवबांचा आहे, आहे रे ठाण्या वाघ.
तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण. तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण.
तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण.
तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण.